राहुरी फॅक्टरी इथे नगर मनमाड रस्त्यावरती श्रीरामपूर ताहाराबाद चौकामध्ये मालट्रक आणि दुचाकीच्या अपघातामध्ये विवाहित तरुण जागीच ठार झालाय. योगेश सुभाष पानसंबळ असं मृताचं नाव आहे. राहुरी फॅक्टरी येथे रविवारी रात्री 8:45च्या दरम्यान अहमदनगरवरनं आलेला मालट्रक हा चौकामधनं श्रीरामपूर रस्त्याकडे वळत होता. चिंचविहिरे इथे घरी जाण्यासाठी ताहाराबाद रस्त्याकडे चाललेल्या दुचाकीला या ट्रकनं जोराची धडक दिली आहे. दुचाकीस्वार योगेश पानसंबळ रस्त्यावरती पडून ट्रकच्या चाकाखाली सापडलाय आणि त्याला श्रीरामपूर रोडकडे जवळपास 30 ते 40 फुटांपर्यंत ओढत नेण्यात आलं. त्यातच जागीच त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान अपघातानंतर तातडीनं घटनास्थळी सामाजिक कार्यकर्त्यांनी मदत केली आहे. वाहनचालक गर्दीचा फायदा घेऊन पसार झालाय. साई प्रतिष्ठानचे रुग्णवाहिका चालक पप्पू कांबळे यांच्या मदतीनं योगेश पानसंबळ याला राहुरी येथील खासगी रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र वैद्यकीय सूत्रांनी मृत म्हणून घोषित केलं. घटनास्थळी पोलीस कॉन्स्टेबल सुनील निकम यांनी धाव घेतली. राहुरी इथे शवविच्छेदन करून सोमवारी चिंचविहिरे इथे योगेश पानसंबळ यांच्यावरती शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत योगेश पानसंबळ यांच्या मागे आई वडील, पत्नी, दोन मुली असा परिवार आहे. योगेश पानसंबळ हे गिरणी व्यावसायिक सुभाष पानसंबळ यांचा मुलगा होते, तर ऑडिटर संजय पानसंबळ आणि शरद पानसंबळ यांचे ते चुलत बंधू होते. या घटनेनं चिंचविहिरे आणि राहुरी फॅक्टरी परिसरात हळहळ व्यक्त होतीये. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी factory. Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.